कोळी महासंघ, सोनार समाजासह अनेक नेते मंडळींचा दिलीप धोत्रे पाठिंबा. पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील कोळी बांधवांनी दिलीप धोत्रे यांच्या पाठीशी उभे राहावे - अरुणभाऊ कोळी. पंढरपूर प्रतिनिधी. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत असताना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आलाय. पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील मनसे उमेदवार दिलीप धोत्रे यांना कोळी महासंघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अरुणभाऊ कोळी यांनी आपला पाठिंबा जाहीर केला आहे. धनदांडगे उमेदवार पंढरपूर तालुक्यावर लादले जात आहेत. कायमच पंढरपूरवासियांच्या पाठीशी उभे राहणारे दिलीप धोत्रे हेच पंढरपूरकरांचे खरे उमेदवार आहेत. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे खरे वारसदार आहेत. यामुळे पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील कोळी समाज बांधवांनी दिलीप धोत्रे यांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन अरुणभाऊ कोळी यांनी केले. शुक्रवारी सकाळी सोनार समाजाच्या वतीने तर सायंकाळी कोळी महासंघासह पंढरपुरातील आजी माजी नगरसेवक, अनेक समाजातील नेते मंडळींचा दिलीप धोत्रे यांना जाहीर पाठिंबा मिळाल्याने पंढरपूरच्या राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. याप्रसंगी मनसे उमेदवार दिलीप बापू धोत्रे, शिवसेना नेते काका बुरांडे, तानाजी मोरे, लंकेश बुरांडे, समाजसेवक बाबा चव्हाण, कोळी महासंघाचे प्रसाद कोळी, नागेश नेहतराव, वैभव कोळी, आकाश कानफाटे, अनिल अधटराव, निलेश अधटराव, अजय कडलासकर, कृष्णा वडीगावकर, अक्षय नेहतराव, अक्षय अभंगराव यांच्यासह कोळी महासंघ, सोनार हितकारिणी सभेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला म्हणजे मला या ठिकाणी पाठिंबा देणार आहेत, त्या संदर्भातली ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मी आदरणीय अरुणभाऊ कोळी यांचे मनापासून आभार मानतो. त्यांचा कायम आशीर्वाद हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे. गेले कित्येक वर्ष माझ्या राजकारणाच्या जडणघडणीमध्ये, माझ्या सुखदुःखामध्ये अरुण भाऊंनी मला सातत्यानं मदत केली आहे आणि आता निवडणुकीच्या काळामध्ये देखील खंबीरपणे उभे राहत राहत आहेत. या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील विविध राजकीय पक्षाचे अनेक नेते, कार्यकर्ते असतील, समाजसेवक असतील, विविध संघटनाचे पदाधिकारी असतील, विविध समाज घटक असतील, हे सर्व लोक या ठिकाणी मला आशीर्वाद देत आहेत. माननीय अरुण भाऊ या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि भाऊंना विनंती करतो, भाऊंनी या ठिकाणी या संदर्भात निवेदन करावे.
बिनशर्त पाठिंबा कसं?
हम्म रोल भाऊ बोला.
मी अरुणभाऊ कोळी, राज्य उपाध्यक्ष कोळी महासंघ. आज पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदार मतदारसंघातील अनेक समस्यावर पंढरपूर आणि मंगळवेढ्याची जनता त्रस्त असताना या भागातील आजी माजी आमदार यांनी कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही संकटकाळी जनतेला तारण्याचं काम केलं नाही. त्यामुळं आज नवीन नेतृत्व आणि एक डॅशिंग नेतृत्व, नवीन नेतृत्व, उमदं नेतृत्व आणि गोरगरिबांच्या अर्ध्या रात्री त्यांच्या सेवेशी हजर राहणारं, एका कॉलवर रात्रंदिवस न म्हणता तिथं हजर राहणारं नेतृत्व, मनसेचे राज्याचे नेते माननीय दिलीप बापू धोत्रे हे आज या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आज मी अशी मनाशी खूणगाठ बांधली आणि सर्व माझ्या कार्यकर्ते पदाधिकारी असतील, माझ्या मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांशी विचार विनिमय करून आज मी असा निर्णय घेतलेला आहे की दिलीप बापू धोत्रेच ह्या पंढरपूरचा विकास करू शकतात. त्यामुळे कोळी महासंघाच्या एक राज्याचा उपाध्यक्ष म्हणून मी त्यांना आज जाहीर पाठिंबा जाहीर करत आहे आणि सक्रिय पाठिंबा मी त्यांच्यासोबत निवडणूक होईपर्यंत त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत काम करून त्यांना निवडूनच कसं आणायचं ह्याची खूणगाठ आम्ही बांधलेली आहे आणि ती निवडून येतील अशी आपण सर्वांनी आशा करूया आणि पांडुरंगचरणी प्रार्थना करतो की दिलीप बापू धोत्रे यांना यामध्ये यश यावं आणि सर्व कोळी समाज माझ्या बांधवांना मी अशी विनंती करतोय की एक उमदं नेतृत्व आहे. कोळी समाजाच्याही अनेक समस्यावर त्यांनी मात केलेली आहे, अनेक समस्यासाठी ते धावून गेलेले आहेत. अनेक आमच्या समाजासाठी त्यांनी अडचणीच्या काळामध्ये त्यांनी त्यांना मदत केलेली आहे. अशा दिलीप बापू धोत्रेंना मंगळवेढा आणि पंढरपूर मतदारसंघातील माझ्या कोळी बांधवांनी त्यांना खरोखरच त्यांना मदत करावी आणि आपल्या येणाऱ्या भावी काळामध्ये, भावी आयुष्यामध्ये आपल्याला जर मदत करणारा कोणचं नेतृत्व असेल तर तो दिलीप बापू धोत्रे आहेत. त्यांना मी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि माझ्या कोळी महासंघाचा त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो.